मित्रांनो, नवीन वर्षात आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं असं प्रत्येकालाच वाटतं. प्रत्येकजण आशा करतो की नवीन वर्ष आपल्यासाठी चांगलं जाईल. दोन हजार चोवीस हे वर्ष दोन हजार तेवीस पेक्षाही चांगलं असेल अशी सर्वांना आशा आहे. पण प्रयत्नाशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे काहीतरी नवीन करण्यासाठी त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे. तुम्ही या नवीन वर्षात पाच महत्त्वाचे संकल्प करायला हवेत. त्यामुळे तुम्हाला कधीही जास्त समस्येचा सामना करावा लागणार नाही. नंबर एक, सकारात्मक राहा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वतःला वचन द्या की तुम्ही दररोज सकारात्मकतेने पुढे जाल. सकारात्मक विचार माणसाला पुढे घेऊन जातो, त्याला आनंद देतो. त्यामुळे प्रत्येक समस्या आणि आव्हानाकडे संधी म्हणून पाहिले पाहिजे. हार न मानता त्यावर उपाय शोधण्यावर भर दिला पाहिजे. नंबर दोन, व्यायाम करणे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून दररोज किमान तीस मिनिटे व्यायाम करा. नियमित व्यायाम शरीरासाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. हे आपले मन तणावमुक्त आणि सकारात्मक बनवते, तसेच आत्मविश्वासात भर घालते. नंबर तीन, बचतीची सवय आणि गुंतवणूक. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच बचतीची सवय लावून घेणे भविष्यासाठी फायद्याचे आहे. अनावश्यक खर्चावर आळा घालून बचत केलेले पैसे योग्य ठिकाणी गुंतवणूक केले तर चांगला परतावा मिळू शकतो. प्रत्येकाने आपल्या संपत्तीमध्ये भर घालण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. नंबर चार, स्क्रीन वेळ आणि वाचन. आजच्या टेक्नॉलॉजीच्या जगात स्क्रीन टाइम सेट करणं आवश्यक आहे. मोबाईलचा अतिवापर होऊ लागला आहे. त्यामुळे चिडचिड, मूड स्विंग, अतिराग, सतत मन विचलित होणे यासारख्या समस्या निर्माण होतात. यापासून दूर राहण्यासाठी स्वतःला इतर ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतवून ठेवा. वर्षभर ठराविक पुस्तकांचे वाचन करण्याचे ध्येय निर्धारित करा. यामुळे तुमचा दृष्टिकोन विस्तृत होऊ शकतो. नंबर पाच, कुटुंबासह आपल्या मित्रांना वेळ द्या. बऱ्याच वेळा व्यस्त जीवनशैलीमुळे आपण आपल्या प्रियजनांपासून दूर जाऊ लागतो. अशा परिस्थितीत या वर्षात स्वतःचा संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ द्याल, त्यांच्यासोबत चांगले क्षण घालवाल. जर तुमचे तुमच्या कुटुंबासोबतचे नाते चांगले नसेल तर तुम्ही नेहमी तणावाखाली राहाल. त्यामुळे तुमच्या कुटुंबाशी चांगले संबंध असणे महत्त्वाचे आहे.